चला,
नाही, एक स्थगन तुम्ही नाकारला, पण आरोग्याच्या संदर्भात 4 वर्षीय मुलीचा जो घेतलाय मी तो एक स्थगन दिलाय. एवढंच निर्देश द्या. त्या Gadchiroli जिल्ह्यामध्ये आदिवासी विद्यार्थी 4 वर्षाचा मुलगा तो रुग्णवाहिका नसल्यामुळे
रुग्णवाहिका नसल्यामुळेचा विषय, ठीक आहे, महत्वाचा विषय आहे. रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यामुळे, ठीक आहे.
म्हणतो तिथे अध्यक्ष महोदय 70% जागा रिक्त आहे हो Gadchiroli जिल्ह्यात. मी माहिती घेतली, 70% जागा जर या सगळ्या रिक्त असतील तर Gadchiroli जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची काय धिंडवडे निघाले असतील. सगळीकडे टेंडर टेंडर 12,000 कोटीचा, 10,000 कोटीचे सगळे टेंडर, 40,000 कोटी, 4,000 कोटी सगळं चाललंय. आता सगळेच तुमच्या पुढे आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, Gadchiroli सारख्या अत्यंत दुर्गम आदिवासी नक्षलाईट जो आदिवासी भाग आहे त्या भागातील आरोग्य यंत्रणेमध्ये फार वाईट अवस्था आहे. ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा त्वरित भरवा, कारण जी ॲम्ब्युलन्स रेफर केला गेलं त्यावेळेस ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्समध्ये ड्रायव्हर नव्हता. अध्यक्ष महोदय, 4 डॉक्टर ड्रायव्हरची पदं होती, एकच ड्रायव्हर आहे, तोही रोजंदारीवर आहे, तो उपस्थित राहत नाही. कसा जीव वाचवावा गरीब माणसाने, कसं वाचावं त्यांनी? 4 वर्षाचा जगला असता तो मुलगा, जर वेळेवर ॲम्ब्युलन्स पोहोचली असती तर त्या मुलाचा जीव वाचवू शकला असता. डॉक्टरांशी बोललो, त्यांनी सांगितलं यामुळे त्या पोराला आम्ही वाचवू शकलो नाही. ही गंभीर बाब आहे. म्हणून Gadchiroli सारख्या आदिवासी दुर्गम भागातील आरोग्य विभागाने हे सर्व पद भरावेत. याला कुठेही आडकाठी येणार नाही, कोणी थांबवणार नाही, लगेच करा. आणि या महिन्यामध्ये जसे काय आता निर्णय घेतले तर तसे लवकर निर्णय घ्यावं अशी माझी सूचना आहे अध्यक्ष महोदय.
सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी अत्यंत महत्वाचा हा मुद्दा सादर केलेला आहे, गंभीर मुद्दा आहे. या संदर्भातलं निवेदन शासनाने हे अधिवेशन संपण्यापूर्वी करावं.